नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रयत्न प्रमाद उपपत्ती. ही उपपत्ती आहे थॉर्नडाईक यांची आणि त्यांच्या या उपपत्तीचे नियम पाहणार आहोत. आणि दुसरा टॉपिक महत्त्वाचा अध्ययन संक्रमणाची उपपत्ती बघणार आहोत. अध्ययन संक्रमणाचे प्रकार या अगोदर आपण बघितलेत, आता उपपत्त्या बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या उपपत्त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आपण अध्ययन उपपत्तीसाठी प्रयोग केलेले प्राणी हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, तुम्ही हे बघून घ्या शॉर्ट व्हिडिओ त्याचा. आता नेक्स्ट बघूया थॉर्नडाईकच्या प्रयत्न प्रमाद उपपत्तीचे महत्त्वाचे नियम पाहूयात. तर यांनी थॉर्नडाईक यांनी जी प्रयत्न प्रमाद उपपत्ती दिली आहे त्याचे नियम बघा. फर्स्ट आहे तयारीचा नियम. अध्ययनासाठी शारीरिक व मानसिक तयारी, म्हणजे जेव्हा अध्ययन करायचे त्याच्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक तयारी करून घ्यावी लागते. सरावाचा नियम, अध्ययनासाठी सराव गरजेचा असतो. परिणामाचा नियम, परिणामाचा नियम सुखद अनुभवातून अध्ययन करावेसे वाटते. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला छान वाटते त्याच गोष्टीत आपण जास्त इंटरेस्ट घेतो. लहानपणापासून आपल्याला बघा एखादा सब्जेक्ट आवडतो, कुणाला मॅथ्स आवडतो सब्जेक्ट, तर आपल्याला त्याच्यातून छान वाटतं म्हणून आपण तो सब्जेक्ट नेहमी नेहमी आपल्याला घ्यावासा वाटतो. ओके, नंतर बघा प्रतिक्रियेच्या सम संप समर्पकतेचा नियम. प्रतिक्रियेच्या क्रिया विशिष्ट परिस्थितीत समर्पक व अर्थपूर्ण असावी लागते. पाचवा नियम आहे परिणामाच्या वैविध्याचा नियम. प्रक्रियेला योग्य पारितोषिक दिल्यास ती बळावते. जी आपण प्रक्रिया करतो, क्रिया करतो, त्याला प्रेरणा देण्यासाठी पारितोषिक म्हणजे प्रेरणा दिल्यावरती ती अजून बळावते. पुन्हा कोणी आपलं कौतुक केलं त्या गोष्टीसाठी की आपल्याला काय होते, अजून इच्छा निर्माण होते. ओके, प्रतिक्रियाच्या वैविध्याचा नियम म्हणजे अनेकविध प्रतिक्रियेतून अचूक प्रतिक्रिया मिळते. नंतरचा आहे सातवा नियम आहे मनोरचना किंवा कल. मनोरचना म्हणजे अध्ययनासाठी मनोरचना सकारात्मक हवी. ओके, नेक्स्ट बघा अध्ययन नियमामधला आठवा नियम आहे प्रतिक्रियांच्या समानतेचा नियम. अध्ययन करताना नवीन परिस्थितीमध्ये प्रतिसाद देताना पूर्वानुभवाचा उपयोग केला जातो. याच्यामध्ये पूर्वानुभवाचा उपयोग केला जातो. नववा नियम आहे बघा घटनांची घटकांची पूर्वशक्ती. यामध्ये समस्या सोडविताना निवडक घटकांचा ना प्रतिक्रिया दिली जाते, निवडक घटकांना प्रतिक्रिया दिली जाते.
नंतरचा दहावा नियम आहे साहचर्यात्मक स्थानांतर. म्हणजे सवय लावताना परिस्थितीत थोडा थोडा बदल केला तर इष्ट तो प्रतिसाद चालू राहतो. एकसारखाच नाही, थोडा थोडा जर बदल केला तर ते एकसारखा प्रतिसाद चालू राहतो. नंतर बघा, शालेय व्यवस्थापना दोषपूर्ण असणे, महत्व शैक्षणिक साहित्याचा अभाव असणे, पर्यवेक्षक व इतर घटकांची सहानुभूती नसणे इत्यादी शालेय कारणामुळे अध्ययनार्थी अध्ययनात मागे राहू शकतो. हे जे कारणे आहेत ना, व्यवस्थापन नीट नसणं, शैक्षणिक साहित्याचा अभाव असणं किंवा कुणाची सहानुभूती नसणं किंवा कोणत्या गोष्टी ची मुलांना विद्यार्थ्यांना प्रेरणा न मिळणं, यासाठी काय हे असे जर कारणं असतील तर विद्यार्थी अध्ययनार्थी म्हणजे विद्यार्थी हा अभ्यासात मागे राहू शकतो. ओके, नेक्स्टचा टॉपिक बघा मित्रांनो, आपल्याला टॉपिक हे लवकर कव्हर करायचेत, त्यामुळे मी जे छोटे छोटे टॉपिक आहेत त्याच्यासोबत लगेच घेऊन टाकते हे टॉपिक. तुम्ही तुमच्यासाठी अभ्यासासाठी तुमच्या लवकर टॉपिक केले तर तुम्हाला हे ऐकता येतील आणि तुमच्या नोट्स काढता येतील. मी अगोदरपासून सांगते की याच्या नोट्स काढा, परीक्षेच्या टायमात यूट्यूबवर बघू नका, कारण यूट्यूबवर टाइमपास भरपूर असतो, वेळ भरपूर जातो. तुम्ही आता नोट्स काढून ठेवा, री ह्या नोट्स रीड करा आणि एक्झामच्या पिरियडमध्ये त्याही रीड करा. ओके, तर अध्ययन संक्रमणाचा अर्थ, अध्ययन संक्रमणाचा आपण यापूर्वी बघा अध्ययन संक्रमण बघितलं होतं, त्याच्या उपत्य मी आज तुम्हाला दाखवते. आपण अध्ययन संक्रमणाचे बघितले होते, प्रकार बघितले होते अध्ययन संक्रमणाचे, धन संक्रमण बघितलं होतं, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण हे आपण बघितले होते, अध्ययनाचे प्रकार बघितले होते अगोदर. आज आपण बघणार आहोत अध्ययना अध्ययन संक्रमणाची उत्पत्ती, अर्थ आणि वैशिष्ट्य. त्यापूर्वी त्याचा अर्थ बघा, एका विशिष्ट परिस्थितीमध्ये संपादित केलेल्या ज्ञान, कौशल्य, वृत्ती याचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये उपयोग करणे यास अध्ययन संक्रमण असे म्हणतात. ओके, आपण जे मिळवलेलं ज्ञान आहे, कौशल्य आहे, त्याचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये उपयोग करायचा, दुसऱ्या गोष्टीमध्ये त्याचा उपयोग करायचा, त्याला म्हणायचं अध्ययन संक्रमण. जसं की ॲडिशन, सबट्रॅक्शन आपण हे बुकमध्ये शिकतो, पण त्याचा व्यवहारात कसा उपयोग करायचा. आपल्याला दहा रुपयाची कोथिंबीर पाहिजे आणि पाच रुपयाचा कढीपत्ता पाहिजे, तर मुलांना कळालं पाहिजे दहा आणि पाच होते पंधरा, तर ह्याचा त्यांनी व्यवहारात उपयोग केला पाहिजे, त्याला म्हणायचं केला तर अध्ययन संक्रमण, म्हणजे धन, तो उपयोग जर केला तर धन संक्रमण होतो, उपयोग नाही केला तर ऋण संक्रमण, आणि काहीच नाही, त्याचा फायदाही नाही झाला आणि तोटाही नाही झाला तर तिथं होतं शून्य संक्रमण. हे संक्रमणाचे प्रकार आपण पाहिले होते अगोदर. न तुम्ही तुम्हा तुम्ही जर नसतील पाहिले तर यूट्यूबच्या या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता.
नेक्स्ट बघा, अध्ययनाच्या उपपत्त्या. एक आहे मनशक्तिवादी उपपत्ती. मनशक्तिवादी उपपत्तीचा बघा अर्थ आणि वैशिष्ट्य. प्राचीन काळापासून प्रचलित, परंतु विल्यम जेम्स म्हणजे मनशक्तिवादी उपपत्ती म्हणजे विल्यम जेम्स यांनी अठराशे नव्वद मध्ये हा सिद्धांत प्रयोगातून खोडून काढला. मानसिक शक्तीचा स्वतंत्रपणे विकास करता येतो असे यामध्ये मानले जाते. मानसिक शक्तीचा काय स्वतंत्रपणे विकास करता येतो असे जेम्स विल्यम जेम्स यांनी मांडलं होतं. अवबोध, अनुमान व धारणा यांचा विकास व्याकरणाच्या अध्ययनाने होतो असे यात मानले जाते. विल्यम जेम्स यांच्या मते काय होतो की अवबोध, अनुमान, धारणा ह्या तिन्हीचा विकास हा कशाच्या आधारावर होतो? व्याकरणाच्या अध्ययनाने होतो असं विल्यम जेम्स यांनी मांडले आहे याच्यामध्ये. नेक्स्ट बघा, दुसरी उपपत्ती आहे अध्ययन संक्रमणाची. दुसरी उपपत्ती आहे समान घटक उपपत्ती जनक आहेत थॉर्नडाईक. समान घटक उपपत्तीचे जनक कोण आहेत? थॉर्नडाईक आहेत. तर बघा, दोन समान अध्ययन परिस्थितीमधील विषयांश, ज्ञान, तंत्र, कौशल्य इत्यादी घटक व उद्दिष्टे यामध्ये समानता असेल तर अध्ययन संक्रमण होते. बघा, दोन समान अध्ययन परिस्थितीमधील विषयांश म्हणजे दोन समान अध्ययन परिस्थिती आहे त्याच्यात विषय, ज्ञान, तंत्र, कौशल्य इत्यादी घटक त्याचे उद्दिष्टे समान असतील ना तर अध्ययन संक्रमण होते असं कुणाचं मत आहे? थॉर्नडाईक यांचं. इथं उदाहरण दिलेलं आहे बघा, रमेशला हार्मोनियम वाजवता येते म्हणून तो वाय वायोलिन वाजवायला लवकर शिकला. तसेच रीनाला बॅडमिंटन येत असल्यामुळे ती टेनिस खेळण्यास लवकर शिकली. तर इथं कोणता संक्रमणाचा प्रकार आहे मित्रांनो? धनसंक्रमणाचा हा प्रकार आहे. या अगोदर आपण याचं उदाहरण घेतलं होतं. तिसरी उपपत्ती आहे सामान्यीकरण उपपत्ती. याचे जनक आहेत सी एच जड. आपल्याला क्वेश्चन काय विचारला जातो की सामान्यीकरण ज उपपत्तीचे जनक कोण आहेत, तर त्याचं आपल्याला उत्तर द्यावं लागतं. अध्ययन संक्रमण, आता हे काय म्हणतात बघा, सामान्यीकरण उपपत्तीमध्ये काय आहे? अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून ते तत्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे. दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, पण त्याहीपेक्षा त्याहीपेक्षा अधिक स्पष्ट निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण अध्ययन संक्रमण या त्या दोन घटकांमध्ये सामान्यीकरण केले तर घडते.
बघा इथे काय दिले, दोन अध्ययन परिस्थितीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, हा त्याहीपेक्षा अधिक स्पष्ट निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण त्या दोन घटकांचे सामान्यीकरण केल्यावर होते. म्हणजे दोन घटक सोपे आहेत, त्यांचं जेव्हा आपण सामान्यीकरण करतो तेव्हा ते घटक अजून सोपे जातात. अध्ययन संक्रमण अध्ययन सोपं करण्यासाठी ते घटक चांगले समजले जातात सामान्यीकरण केल्यावरती. चौथी उपपत्ती आहे बघा ध्येयनिष्ठ उपपत्ती, यालाच आदर्शवादी उपपत्ती म्हणतात. ही कोण दिलेली आहे तर बॅगले यांनी दिलेली आहे. एखादी कृती सह सहेतुक व ध्येयनिष्ठ कृतीने केली तर तिच्या ती तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते. म्हणजे एखादी कृती एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते. याचं उदाहरण बघा, मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येते बालमानसशास्त्राचे, म्हणजे मला जी अडचण आली ती तुम्हाला येऊ नये आणि या व्हिडिओची तुम्हाला मदत व्हावी या या उपत्यांमधून किंवा माझ्या जे व्हिडिओ आहेत चॅनलमधून मध्ये याच्यातून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून चांगले मार्क्स मिळावेत ह्याच्यासाठी माझी धडपड आहे मित्रांनो. हे याचं उदाहरण होऊ शकते. आपली ध्येयनिष्ठा व हेतू किती प्रामाणिक आहे यावर संक्रमणाचे मूल्य अवलंबून असते. ओके, हा प्रामाणिक हेतू आहे की तुम्हाला चांगले मार्क्स मिळावे. टीईटीचा रिझल्ट मोस्टली खूप कमी असतो, दरवर्षी खूप कमी असतो. गेल्या वर्षी फक्त नऊशे सत्तेचाळीस गणित आणि विज्ञानाचे विद्यार्थी पास झाले होते पेपर टू मध्ये. रिझल्ट फक्त तीन टक्के लागलेला. यावर्षी हा रिझल्ट जास्तीत जास्त लागावा आणि बरेच विद्यार्थी मानसशास्त्रामुळे कमी मार्क्स घेत आहेत. ते माझ्याकडून मी खूप प्रामाणिक प्रयत्न करणं चालू आहे की तुम्हाला यामध्ये जास्त मार्क मिळावे. टाइमपास कमी आणि थेरीही मी जास्त घेते, त्यामुळे तुमचा प्रतिसाद येऊ द्या. लाईक नक्की करा व्हिडिओला. विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार सहेतुकपणे आत्मसात करता येतात. हे या थेरीमध्ये बॅगले यांनी सांगितलेलं आहे उपपत्तीमध्ये. पाचवी पाचवी उपपत्ती आहे पूर्णाकारवादी उपपत्ती. कोणत्याही विषयाचा, अनुभवाचा, परिस्थितीचा व प्रतिक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होऊन अर्थपूर्ण जाणीव निर्माण होत नाही व त्याबद्दल अंतर्दृष्टीही येत नाही. हे संक्रमणाचा पूर्णाकारवाद पूर्णाकारवादी उपपत्तीनुसार घडते. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा, विषयाचा, अनुभवाचा, परिस्थितीचा, प्रक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होत नसते आणि ते आकलन होण्यासाठी त्याची जाणीव होणं गरजेचे असते. आणि हे कशातून होते तर पूर्णाकार संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये घडते हे. ओके, आता आपण आज आपण पाहिलेलं आहे संक्रमणाच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्त्या पाहिलेल्या आहेत आणि थॉर्नडाईक यांच्या प्रयत्न प्रमाद उपपत्तीचे महत्त्वाचे नियम पाहिलेले आहेत. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.